पैसा जनतेचा आणि प्रचार कन्येचा असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. सविस्तर बातमी अशी की नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते भोकर मतदारसंघातील विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या भूमिपूजन सोहळ्यामध्ये जनतेच्या पैशावर अशोकराव चव्हाण यांनी विकासाच्या माध्यमातून आपल्या मुलीला पुढे आणले आहे. त्यामुळे भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये अशी चर्चा होऊ लागली आहे की पैसा जनतेचा आणि प्रचार कन्येचा हे चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना बेकायदेशीररित्या नजरकैदेत ठेवून ही कुठेतरी माजी मुख्यमंत्र्यांनी केलेली दडपशाही असल्याचे देखील बोलल्या जात आहे. त्याचबरोबर त्या गोष्टीचा निषेध देखील केला जात आहे. युवा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष बालाजी गाडे पाटील यांनी म्हणाले आहेत की ज्या जमिनीवरती पालकमंत्र्याच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले त्या जमिनीबद्दल न्यायालयीन लढाई चालू आहे, पण तरी देखील त्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आले आहे. पण त्या ठिकाणी बोलले जात आहे की न्यायालयापेक्षा राजकारणी लोक मोठे आहेत का, असा देखील प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झाला आहे.
नमस्कार, मी बालाजी गाडे पाटील, जिल्हाध्यक्ष, नांदेड युवक काँग्रेस. आज भोकरमध्ये ज्या विकास कामाच्या नावाखाली जनतेचा पैसा उडवला जातोय आणि काँग्रेस पक्षाच्या काही माझ्या सहकारी पदाधिकाऱ्यांनी या निधी वाटपाच्या नावाखाली जो पैसा उडवला जातोय त्याला विरोध केल्यावरती आज भोकरला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि काँग्रेस पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, त्यामध्ये बाळासाहेब रावणगावकर असतील, सुभाषराव किन्हाळकर असतील, अशा अनेक लोकांना, गोविंद पाटील गोड असतील, यांना नजरकैदेमध्ये टाकून पोलिसी बळाचा वापर, सरकारचा गैरवापर करून, पोलिसांचा गैरवापर करून विरोधी पक्षातील लोकांना घाबरवण्याचं काम चाललेलं आहे. 42 किलोमीटरचा रस्ता दुरुस्त करण्यासाठी तब्बल 550 कोटी रुपये नेमके लागतातच कसे, याचा हिशोब सरकारनं दिला पाहिजे, माजी मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे. आणि ही दंडेलशाही, ही अरेरावी काँग्रेस पक्ष सहन करणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या आणि माजी मुख्यमंत्र्यांच्या दादागिरीला काँग्रेस पक्ष घाबरणार नाही. या दंडेलशाहीचा मी युवक काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्याने विरोध करतो, निषेध करतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जेवढे विकास कामं आज बॅनरवरती दिसत आहेत त्या प्रत्येक विकास कामाचा हिशोब माजी मुख्यमंत्र्यांना भोकर विधानसभेतील लोकांना, जनतेला द्यावा लागेल आणि त्याची इस्टिमेट काढून आम्ही जनतेच्या समोर त्याचं खरं आणि खोटं येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मांडू, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि पोलिसी खाक्या वापरून नजरकैदेत काँग्रेस पक्षाला टाकलं त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचा आणि माजी मुख्यमंत्र्यांचा जाहीररित्या निषेध करतो. धन्यवाद.